नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण शॉर्ट साईजमध्ये मंगळसूत्र कसे बनवायचे हे बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे दोरा, फिरकी आणि मणी. आपण पाहिजे असल्यास असे नवीन मणी देखील वापरू शकतो किंवा जुन्या मण्याचा देखील वापर करू शकतो. हे मणी आणि दोरा आपल्याला जनरल स्टोअरमध्ये सहज मिळू शकतो. हे आपण या अगोदर तयार केलेलं मंगळसूत्र आहे. याचाच आपण असा दोराचा वापर करून छोट्या साईजमध्ये मंगळसूत्र बनवणार आहोत. येथे आपल्याला दोरा घ्यायचा आहे. हा आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे चार पदरी दोरा घ्यायचा आहे. म्हणजे एका साईडला दोन पदर यायला हवेत. अशा प्रकारे आपल्याला दोरा घ्यायचा आहे. असे आपले चार पदर घ्यायचे आहे आणि शेवटी अशा प्रकारे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. हा दोरा आपल्याला पायाच्या बोटामध्ये अडकून घ्यायचा असतो, पण अशा प्रकारे टेबलचा वापर केला तरी चालेल. अशा प्रकारे दोन्ही भाग आपल्याला वेगळे करून घ्यायचे आहे. हे आपलं जुनं मंगळसूत्र आहे. याला अशा प्रकारे कट मारून मागचे थोडे मणी मोकळे करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला दोऱ्याची गाठ मारता येईल आणि मागच्या साईडने आपल्याला पाहिजे तसे आपण मणी घालू शकतो. मी येथे नवीन मणी घेतलेले आहे, हे मी मागच्या साईडने घालणार आहे. अशा प्रकारे आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. गाठ मारताना हा दोरा कच्चा असायला हवा, म्हणजे गाठ लवकर सुटून येईल. अशा प्रकारे आपले मणी सहज जातील. येथे आपण सुईचा वापर केलेला नाही. जर आपल्याकडे एकदम बारीक सुई असेल तर आपण त्याचा वापर देखील करू शकतो. आपल्याला पाहिजे तेवढे मणी वळून घ्यायचे आहे, थोडे एक्स्ट्राच घ्यायचे आहे आणि शेवटी आपण हे नंतर काढून घेऊ शकतो. मणी वळून झाल्यानंतर आपल्याला ही गाठ सोडून घ्यायची आहे आणि दुसऱ्या पदरामध्ये देखील अशाच प्रकारे मणी वळून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला एकसारखेच मणी यायला हवेत.
मी जुने मणी एका दुसऱ्या धाग्यामध्ये अशा प्रकारे ओवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला दुसऱ्या वेळेस कामी येतील. एक एक मणी ओवल्यापेक्षा अशा प्रकारे ओवल्यास सोपे जातात. तुम्हाला समजण्यासाठी हा व्हिडिओ मी डिटेलमध्ये बनवत आहे. हा थोडा मोठा होऊ शकतो, पण शेवटपर्यंत बघावा म्हणजे चांगलं लक्षात येईल. इथे आपल्याला अशा प्रकारे पुन्हा गाठ मारून घ्यायची आहे आणि पुन्हा मणी ओवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण सोन्याचे मणी ओवून घेणार आहोत. एक एक मणी ओवायचा असल्यास सुईचा वापर करावा किंवा एक पदरी धागा घेऊन त्यामध्ये अगोदर आपल्याला पाहिजे तशी डिझाईन तयार करावी आणि नंतर अशा प्रकारे गाठ मारून पुन्हा या दोऱ्यामध्ये ओवून घ्यायचं आहे. बाजारामध्ये देखील अशाच प्रकारे पोत गाठून दिले जाते आणि यासाठी लागणारे सर्व साहित्य हे जनरल स्टोअरमध्ये देखील मिळू शकते. इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला दोन्ही साईडने मणी ओवून घ्यायचे आहे. इथे जुन्या पोथीतले आपण बघू शकतो एका साईडचे मणी ओवून झालेले आहे. याचप्रमाणे आता दुसऱ्या साईडचे ओवून घ्यायचे आहे. आता इथे आपण मंगळसूत्र घालणार आहोत. इथे आपल्याला पाहिजे तसे आपण मणी ॲड करू शकतो. मंगळसूत्र ओवण्यासाठी आपल्याला दोन्ही पदर सोबत घ्यायचे आहेत आणि त्याला अशा प्रकारे गाठ मारून मंगळसूत्र ओवून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे आपल्याला मंगळसूत्र ओवून घ्यायचे आहे आणि वेगळे मणी ॲड करायचे असतील तर साध्या दोऱ्यामध्ये ओवून नंतर अशा प्रकारे गाठ मारून आपण चारी पदरामध्ये हे ओवून घ्यायचे आहे आणि ओवून झाल्यानंतर आपल्याला हे वेगवेगळे करायचे आहे. आपण हे गाठ सोडून घेणार आहोत आणि दोन्ही साईडचे दोन दोन पदर वेगळे करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा अगोदर ओवल्याप्रमाणे आपल्याला सर्व मणी ओवून घ्यायचे आहेत. आपण अगोदर ज्याप्रमाणे मणी ओवून घेतलेले आहे त्याचप्रमाणे राहिलेले मणी देखील आपल्याला ओवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं मंगळसूत्र ओवून तयार आहे. हे आपण बांधलेली गाठ सोडून घ्यायची आहे. जर सुटत नसेल तर कापून घेतली तरी चालेल. आता यामध्ये आपल्याला फिरकी घालून घ्यायची आहे. त्या अगोदर आपल्याला दोन्ही साईडने एकदम व्यवस्थित मणी करून घ्यायचे आहे, कमी जास्त होता कामा नये. फिरकी लावण्याच्या अगोदर आपल्याला गळ्याला लावून बघायचे आहे, कारण मणी कमी जास्त झाल्यास आपण यामध्ये ॲड करू शकतो. अशा प्रकारे फिरकी आपल्याला खोलून घ्यायची आहे. येथे आपण अशा प्रकारच्या सुईचा वापर करणार आहोत आणि थोडे जाड मणी असतील तर या सुईने देखील आपण ते ओवू शकतो, पण बारीक मणी असतील तर त्यासाठी एकदम बारीक सुई असायला हवी. तशा प्रकारची सुई देखील आपल्याला मिळू शकते. इथे आपल्याला एका धाग्यामध्ये ही सुई ओवून घ्यायची आहे आणि या फिरकीचं तोंड एका समोर एक येईल अशा प्रकारे आपल्याला ठेवायचं आहे आणि दोन्ही साईडने ही फिरकी ओवून घ्यायची आहे.
सुई ओवलेला धागा आपल्याला अशा प्रकारे बांधून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये फिरकी घालायची आहे. फिरकी घातल्यानंतर व्यवस्थित गाठ मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडने फिरकी वळून झालेली आहे. आता आपल्याला अशा प्रकारे गाठी मारून घ्यायच्या आहे. दोन ते तीन गाठी मारायच्या आहेत. या फिरकीच्या आतमध्ये जाऊन बसायला हव्यात आणि उरलेला दोरा कापून आपल्याला हा चिटकवून घ्यायचा आहे. दोरा चिटकवताना आपल्याला कपडा जवळ ठेवायचा आहे, म्हणजे हाताला चटका बसणार नाही. अशा प्रकारे आपल्याला हा दोरा चिटकवून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं मंगळसूत्र लवकर तुटणार नाही आणि व्यवस्थित पॅक होईल. हे वर्षभर तरी खराब होणार नाही. एक साईडने फिरकी लावून झाल्यानंतर आपल्याला हा धागा थोडा लूज ठेवायचा आहे, म्हणजे पाण्यात बुडाल्यानंतर हा अजून कमी होत असतो, त्यामुळे थोडासा लूज ठेवायचा आहे. आणि दुसऱ्या साईडने देखील आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला गाठ मारून उरलेला धागा कापून चिटकवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने दहा ते पंधरा मिनिटात मंगळसूत्र बनवू शकतो. म्हणजेच आपण पोत गाठू शकतो. आपल्याला पाहिजे तशा डिझाईनमध्ये देखील आपण अशा प्रकारे बनवू शकतो. मला माझा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.